सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेली वीस वर्ष सातत्यानं प्रयत्न केले. गेल्या लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर आपलं सरकार आल्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा जर देणार असाल तरच बिनशर्त पाठिंबा मी या ठिकाणी देऊ असं ठणकावून सांगितलं होतं. आणि याच धर्तीवरती त्यांनी महाविकास महायुतीला या ठिकाणी समर्थन दिलं होतं आणि समर्थन दिल्यानंतर या महा महायुतीचं सरकार केंद्रामध्ये आलं आणि आज आपण पाहत असाल की या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळात दिलेला आहे. आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर मराठी माणूस सुखावलेला आहे. मराठी भाषेला राजमान्यता मिळाल्याचं समाधान आमच्यासारख्या तरुण वर्गामध्ये आहे. सगळ्या प्रशासकीय कामामध्ये आता सक्तीने मराठीचा वापर होईल, सर्व स्तरावरती मराठीचं संशोधन होईल, त्याच्यावरती सरकार निधी खर्च टाकता येईल आणि मराठीचं संवर्धन केलेला आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. आणि हा आजचा उत्सव आम्ही या ठिकाणी सर्व जनतेला साखर वाटप करून फटाके फोडून या ठिकाणी करत आहोत. या सन्माननीय राजसाहेबांचा लढा या ठिकाणी यशस्वी झाला असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी. हो आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकामधून डोलते मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकामधून डोलते मराठी. येथल्या नद्यामधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. हो पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. वर्षते मराठी, डोलते मराठी, वाहते मराठी, राहते.